वातावरण आहे राज्यभरामध्ये कसे पाहता आता आपण आपल्या मतदारसंघापुरतं बोलू आणि मग परत राज्यभराचं बोलू आपल्या ह्या मतदारसंघामध्ये गेले अनेक वर्ष या शाळेमध्ये मी मतदान करतो मग आमच्या खासदारकीचं असो किंवा आमदारकीचं असो पण ह्या जागेत आत्ता काडादी कॅन्डिडेट आहेत इथे उमेदवार आहेत असेंब्लीला तर त्यांचंही मतदान करण्याकरता म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत मला वाटतं की ह्या मतदारसंघामध्ये चांगलं वातावरण आहे आणि काडादेंच्यासारखा एक नेता शांत स्वभावाचा सगळ्यांचं समजून घेणारा सगळ्यांचं ऐकून घेऊन काम करणारा अशा प्रकारचा हा नेता आहे त्यामुळं त्यांना भविष्य आहे चांगल्या तऱ्हेनं <laughs> आ, मला वाटतं त्या ह्या ठिकाणी मानेना उमेदवारी दिली होती पण त्यांचा फॉर्म मिळाला नाही मग मानेनी ह्याने सपोर्ट केला धनराज काढादींना एक चांगल्या प्रकारचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे